नमस्कार मित्रांनो, मी ईश्वर साळुंखे आपल्या सर्वांचं Ishwar Positive Soul या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. तर आज मी माझी रामप्यारी घेऊन निघालोय आकुर्डी येथील खंडोबा मंदिरात. मी चिंचवडलाच राहिले असल्या कारणाने माझ्या घरापासून आकुर्डी khandoba mandir हे फक्त 4 ते 5 किलोमीटर अंतरावर आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर एक आपल्या सर्वांना विनंती, जर तुम्ही आपल्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की सबस्क्राईब करणं हे तुमच्यासाठी बिलकुल फ्री आहे, पण ते आम्हाला मोटिवेट करतं अशा प्रकारचे व्हिडिओ तयार करण्यासाठी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हे मंदिर ओल्ड पुणे मुंबई हायवेलाच आहे आणि आकुर्डी गावठाणात येतं. आणि समोर जो बघताय तो आहे आकुर्डी किंवा खंडोबा चौक. खंडोबा मंदिरमुळेच या चौकाला खंडोबा चौक असे म्हणून सुद्धा ओळखले जाते. मंदिरात येताच माझ्या कानावर येळकोट येळकोट जय मल्हार असा सुंदर नाद ऐकू आला. बाहेर तुम्ही बघू शकता सुंदर कमान आहे या मंदिराची. या चौकापासून एक रस्ता हा पुण्या साईडला जातो तर दुसरा रस्ता हा मुंबई साईडला जातो. या मंदिराच्या कळसाला सोन्याचा रंग दिला असून छानपैकी नक्षी काम करण्यात आले आहे आणि या कळसाला पाहून तुम्हाला सोन्याची जेजुरी या पंक्तीची आठवण नक्कीच येईल. या मंदिराची कमान ही जुन्या दगडांपासून बनवण्यात आली आहे आणि या कमानीला पाहताच आपल्याला असे वाटते की ही जणू एखाद्या किल्ल्याची प्रवेश दरवाजा असावा. या प्रकारे या कमानीची डिझाईन करण्यात आली आहे. मंदिराच्या आत आल्यानंतर आपल्याला दोन्ही बाजूला दीपस्तंभ किंवा दीपमाला पाहायला मिळतात. खंडोबा मंदिराचा मुख्य सभामंडप हा बऱ्यापैकी मोठा आहे आणि या ठिकाणी बरीचशी मंडळी दुपारच्या वेळी क्षणभर विश्रांती घेण्यासाठी सुद्धा येत असतात. मुख्य गाभाऱ्याच्या डाव्या बाजूला आपल्याला गणपती बाप्पांची ही सुंदरशी मूर्ती पाहायला मिळते. मंदिराच्या गाभाऱ्याच्या दुसऱ्या बाजूला आपल्याला मुक्ताई देवी यांचं मंदिर पाहायला मिळतं.
मित्रांनो, khandoba दैवत हे महादेवांचे रूप मानले जाते आणि महादेवांचे एक सुंदर आणि प्राचीन मंदिर हे आपल्या घोराडेश्वर या ठिकाणी आहे. घोराडेश्वर महादेव मंदिराबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही एंड स्क्रीनला मी व्हिडिओ टाकणार आहे, त्यात क्लिक करून तुम्ही माहिती घेऊ शकता व तसेच डिस्क्रिप्शनमधील लिंकवर क्लिक करून तुम्ही माहिती घेऊ शकता. येळकोट येळकोट जय मल्हार. मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यात आपल्याला खंडोबांचे हे सुंदर मूर्ती पाहायला मिळते. khandoba दैवत हे आकुर्डी ग्रामस्थांचे ग्रामदैवत आहे. त्यामुळे ग्रामस्थांच्या वतीने दरवर्षी डिसेंबर ते जानेवारी महिन्यादरम्यान धार्मिक उत्सव साजरा केला जातो. ज्या भाविकांना काही कारणांमुळे जेजुरी या ठिकाणी जाऊन खंडेरायाचे दर्शन घेता येत नाही, त्यांनी आकुर्डीच्या खंडेरायाला दर्शन घेऊन सुद्धा ते दर्शनाचा लाभ घेऊ शकता. या मंदिराबद्दल अजून एक गोष्ट सांगायची झाली ती अशी की संत तुकाराम महाराजांची पंढरपूर यात्रा ज्यावेळेस निघते त्यावेळेस तुकाराम महाराज पालखींचा एक मुक्काम या ठिकाणी सुद्धा असतो आणि या पटांगणा शेजारी वारकऱ्यांच्या जेवणाची व्यवस्था करण्यात येते. तर मित्रांनो, हा होता आजचा ब्लॉग. मी आशा करतो की आजचा ब्लॉग तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा एकदा भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत येळकोट येळकोट जय मल्हार.